महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी आता सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. जर शेतकऱ्यांनी ही महत्त्वाची कामे पूर्ण नाही केली तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया पीक विम्याचा जमा होणार नाही, असं शासनाने प्रत्यक्षपणे आता ट्विटच्या माध्यमातून सांगितलं आहे. शेतकरी बांधवांनो, तात्काळ तुम्हाला ही महत्त्वाची दोन कामे करून घ्यावी लागणार, तरच तुमच्या खात्यामध्ये नाही तुम्हाला पीक विमा मिळणार व नमो शेतकरी योजनेचा हप्ता व पीक विमा अशा कोणत्याही योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही जर तुम्ही ही महत्त्वाची कामे केली नाही. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की कोणतीही महत्त्वाची कामे आहे जी काही शेतकऱ्यांनी केलेली नाही. पहा शेतकरी बांधवांनो, आत्ताच एक दिवसापूर्वी शासनाने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. शेतकऱ्याला जर कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्याकडे हे दोन कागदपत्रे असणे गरजेचे आहे, तरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा निधी जमा होणार नाही. आता शेतकरी बांधवांनो, आपण बोलत आहोत पीक विमा योजना व नमो शेतकरी योजना. बघा, ही अत्यंत महत्त्वाच्या योजना आहे ज्या योजनेच्या माध्यमातून गरीब शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत असतो. परंतु शेतकऱ्यांसाठी आता एक मोठी बातमी देखील आलेली आहे. काही असे ठराविक जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरण प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याच आधारावर सरकारने आता काही अटी व नियम घातलेले आहे. त्या अटीची व नियमांची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार, तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा एक पण रुपया शेतकऱ्याला मिळणार नाही. आता शेतकरी बांधवांनो, काही असे कामे आहे जी तुम्हाला पूर्ण करावीच लागणार, अन्यथा एक पण रुपया तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. आता ही माहिती कोणी आणि केव्हा सांगितली हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आला असेल. तर शेतकरी बांधवांनो, ही बातमी स्वतः आपल्या राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सांगितली आहे. बघा, आता आपल्या राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी ह्या अटी घातलेल्या आहे. आता ह्या अटी का घातलेल्या आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु बघा सरकारचे असे म्हणणं आहे, कारण की बघा बऱ्याच वेळेस काय होते की जो शेतकरी असतो तो शेतकरीचं निधन होते किंवा शे शेतकरी राहत नाही आणि त्याचा जो काय निधी आहे, निधीचा जो काय हप्ता आहे त्याचा सर्व फायदा दुसरेच कोणीतरी घेत असतात. घरातील भाव किंवा भावकी असा कोणताही व्यक्ती त्या योजनेचा लाभ दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर उचलत असतो. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी ह्या अटी घालण्यात आलेल्या आहे. त्या अटींची पूर्तता शेतकऱ्याला करावीच लागणार, अन्यथा एक पण रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, आपण पाहून घेऊया की नेमकं शेतकऱ्याला काय महत्त्वाची कामे करायची आहे आणि लगेच आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मग शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी सरकारने दिली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्याचे वितरण सरकारने करायचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये तो निर्णय आता जाहीर झाला आहे. बघा, आता पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या त्या अटी आहे ज्या अटीची पूर्तता शेतकऱ्याला करावी लागणार ते देखील आपण पाहूनच घेऊया. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची देखील वाट बघत होते, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा देखील जमा झाला नव्हता आणि बऱ्याच अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आता येईल नंतर येईल अशा काही प्रकारच्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नाही. आता या गोष्टीमागं, या बातमीमागं किती सत्य आहे हे आता आपण पाहणार आहोत. त्याचसोबत सरकारने घातलेल्या अटी आणि काही शेतकऱ्यांचा पीक विमा एल डब्ल्यू एस शून्य दाखवत आहे, एल डब्ल्यू एस झिरो दाखवत आहे, असे शेतकरी पात्र ठरणार आहे का? एल डब्ल्यू एस झिरो असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे का? ती देखील माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहायला मिळत आहे. बघा, आता जे शेतकरी अजून पीक विम्यापासून वंचित राहिले आहे त्यांना आता काळजी करण्याची गरज नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अजून पण जमा झाला नाही त्यांना आता मोठी बातमी सरकारने आज दिली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता आपण जी काय पहिली अट जर सांगितली तर शेतकरी म्हणणार ही तर आम्ही पूर्ण केलेले आहे, परंतु नाही शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडून ही महत्त्वाचे काम राहिलं आहे. म्हणजे की बघा, सर्वात प्रथम जे काय काम आहे असे टोटल दोन तीन काम आहे जे की तुम्हाला करून घ्यायचे आहे. कामे अत्यंत सोपे आहे, परंतु ती कामे शेतकऱ्याला करावीच लागणार, नाहीतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया पीक विमा जमा होणार नाही असं शासनाने सांगितलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पीक विमा जमा होणाऱ्या जिल्ह्यांची यादी शासनाने सांगितली आहे. बघा, त्या जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर बघा शेतकरी राहत असाल तर त्यांना निधी मिळणार नाही, हे देखील सरकारने आता ठामपणे सांगितलं आहे. सरकारने सांगितलं आहे पात्र जिल्ह्यामध्येच निधी मिळणार आहे, कारण आता अर्ध्याचे छाननीचं काम पन्नास टक्क्यामध्ये आलं आहे. म्हणजे की बघा, सर्व जिल्ह्यांमध्ये आता निधी जमा होत नाही. तर बघा, पहिला जो एक नंबरचा जिल्हा आहे तो आहे पालघर, नंतर आहे रायगड, नंतर आहे रत्नागिरी, नंतर आहे सिंधुदुर्ग. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता आपण जे काय जिल्हे आता सांगितले आहे बघा, आता त्यानंतर शेतकरी बांधवांनो पुणे विभागामधील पुणे, सोलापूर, सातारा, बघा पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. बघा शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यांमध्ये वितरण प्रक्रिया आता सुरू होणार आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही नाशिक विभागामध्ये राहत असाल तर नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, अहमदनगर आणि नंदुरबार, बघा हे असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होतोय. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा, बीड एक आहे. आणखीन महत्त्वाचे जिल्हे जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूरमधील बघा गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, बघा वर्धामधील जे काय जिल्हे आहे शेतकरी बांधवांनो बघा त्या देखील जिल्ह्यामध्ये निधी जमा होतोय. आता बघा अमरावती विभागामधील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम बघा हे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. आता या ठिकाणी शासनाने ठामपणे सांगितलं आहे, बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे पीक विम्याच्या चिंतेमध्ये होते की त्यांना पीक विमा मिळणार आहे की नाही. शेतकऱ्याकडे एकीकडे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे पावसामुळे, तर आता दुसरीकडे शेतकऱ्यांना पीक विमा पण मिळाला नाही, नुकसान भरपाई तर लांबच राहिलेली आहे. तर मग आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळणार, आम्हाला पीक विमा कधी मिळणार? तर शेतकरी बांधवांनो त्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आता पाहायला मिळत आहे. लगेच आपण एका मिनिटामध्ये बघा ते महत्त्वाची बघा शेतकरी बांधवांनो महत्त्वाचे कागदपत्रे पाहून घेऊया. बघा ते कागदपत्रे जमा केल्यावर आणि ते महत्त्वाची कामे केल्यावर तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये एक पण रुपया मिळणार नाही असं शासनाने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो काही अशा महत्त्वाच्या ठराविक बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होतोय. आता त्या कोणत्या महत्त्वाच्या बँके आहे ते देखील आता आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाची आणि प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी ज्या बँकेमध्ये खाते उघडले आहे ती आहे एस बी आय बँक, म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेला पूर्णपणे म्हणतात. तर या देखील बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आता निधी जमा होतोय. आणि दोन नंबरची बँक आहे बघा शेतकरी बांधवांनो बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो बघा बँक ऑफ इंडिया, त्यानंतरचे शेतकरी बांधवांनो पोस्ट ऑफिस बँक म्हणजे की डाक विभाग, आणि बघा कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक. बघा शेतकरी बांधवांनो अशा काही महत्त्वाच्या सरकारी आणि खाजगी स्वरूपाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये निधी जमा होतोय. आता बघा शेतकरी बांधवांनो तुम्हाला दोन ते तीन कागदपत्रे जमाच करावी लागणार तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, अन्यथा एक पण रुपये शेतकऱ्याला मिळणार नाही अशी माहिती सरकारने आता ठामपणे सांगितली आहे. सरकारने ते अटी घातलेली आहे, तुम्हाला अटींची पूर्तता करावीच लागणार, नाहीतर तुम्हाला निधी मिळत नाही. शेतकरी बांधवांनो बघा आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की नेमकं ते कोणते कागदपत्रे आहे जे तुम्हाला जमा करायचे आहे. सर्वात प्रथम शेतकरी बांधवांनो बघा आता सरकार जे काय शेतकरी बांधव आहे या शेतकऱ्यांची एक के वाय सी पूर्ण आहे का हे आता तपासणार आहे. बघा आता ते काम तुम्ही केलं तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा. आताच आपण सांगितल्याप्रमाणे बघा हे काम तुम्हाला करावंच लागणार, नाहीतर एक पण रुपया मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा शेतकरी बांधवांनो बघा आता तुमची अर्जाची छाननी पण सुरू झालेली आहे आणि काही शेतकऱ्याला आता असे देखील सांगण्यात आलेले आहे की बघा पुढील दोन दिवसामध्ये निर्णय होणार आहे. बघा आता जर तुम्ही तक्रार केली तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा तुम्ही एकतर ऑनलाईन तक्रार करून घ्या किंवा ऑफलाईन तक्रार करून घ्या. बघा शेतकरी बांधवांनो, मधामध्ये असे ऐकण्यात आले होते की सरसकट निधी मिळणार, परंतु बघा शेतकऱ्याला माहीत असायला पाहिजे सरकार कधीच सरसकट निधी देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांची ई पीक पाणी व त्यांचे नुकसान झालेले आहे जे काय शेतजमीन आहे त्याची ई पीक पाणी करून शेतकरी बांधवांनो तुमच्या जो काय पीक विमा आहे बघा यासाठी देखील तुम्हाला तुमची ई के वाय सी करून या ठिकाणी शेतकरी बांधवांनो जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल ते देखील करून घ्या, आधार लिंक करून घ्या, म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. तर मग शेतकरी बांधवांनो बघा हीच होती ती माहिती ज्या बातमीची तुम्ही आता प्रतीक्षा करत होता की आम्हाला नेमकं पीक विमा मिळणार की नाही. बघा ही ती माहिती आहे, तुम्हाला पीक विमा मिळणार आहे शेतकरी बांधवांनो, शंभर टक्के मिळणार आहे, परंतु ठराविक आणि पात्र शेतकऱ्यालाच पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याने चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला नाही अशांनाच पीक विमा मिळणार आहे. तर बघा ही होती आत्ताची महत्त्वाची बातमी.